नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर येथे आयोजित सूर्यकिरण एरोबॅटिक संघाच्या हवाई एअर शो प्रशासनाने शुल्क आकारणी केल्याबद्दल हवाई दलाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तरुणाईला प्रेरणा देण्यासाठी हवाई दल या सोहळ्याचे निशुल्क आयोजन करते, असे दलाने स्पष्ट केल्यामुळे या सोहळ्यासाठी झालेली ऑनलाईन तिकीट विक्री वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. दुसरीकडे प्रशासनाने गर्दी नियंत्रणासाठी शुल्क आकारणी झाली असून जमा होणारा निधी सैनिक कल्याण निधीला देण्यात येईल, अशी सारवासारव केली आहे. या कार्यक्रमासाठी शुल्क आकारणी झाल्यामुळे हवाई दलाने नाराजी व्यक्त केली आहे. भारतीय हवाई दल देशभरात तरुणांना प्रेरणा देण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी तसेच राष्ट्राशी नाते अधिक घट्ट करण्यासाठी हवाई सोहळ्याचे आयोजन करते. त्यासाठी कुठलेही शुल्क आकारत नाही अथवा कार्यक्रमातून कुठलाही आर्थिक फायदा घेत नसल्याचे दलाने स्पष्ट केले. शुल्क आकारणीवर हवाई दलाच्या माजी अधिकाऱ्यांनी टीकास्त्र सोडले. या निर्णयामुळे प्रदर्शनाचा मूळ उद्देशच विफल होतो, असे त्यांनी सूचित केले. या घटनाक्रमातून प्रशासनाने शुल्क आकारणी करताना हवाई दलाला अंधारात ठेवल्याचे समोर आले. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, Nashik.